85, 80 रुपये, 87 रुपये, 88 रुपये, 90 रुपये, 90, 91 रुपये, 91, 92 रुपये, 92, 93 रुपये, 93, 93 रुपये संतोष मेंढी. 100 रुपये, 111 रुपये, 112, 13, 14, 15 रुपये, 116, 17 रुपये, 120 रुपये, 121 रुपये, 121 रुपये संतोष मेंढे.
मांडा 110 मांडा.
125 रुपये, 126, 27, 28, 29, 30 रुपये, 131, 32, 33, 34, 35 रुपये, 136 रुपये, 137, 38 रुपये, 139 रुपये, 140 रुपये, 141, 42 रुपये, 143 रुपये, 144, 145, 46 रुपये, 47 रुपये, 148 रुपये, 149, 150 रुपये, 151 रुपये, 152 रुपये, 153 रुपये, 154 रुपये, 155 रुपये, 56 रुपये, 157 रुपये, 158 रुपये, 159, 159 ज्योतिराम.
बरं मांड 55. मांड सर.
165 रुपये, 166, 64, 68, 69, 70 रुपये, 171, 72, 73, 74, 75 रुपये, 176 रुपये, 177, 78 रुपये, 179, 80 रुपये, 181, 82 रुपये, 183 रुपये, 184 रुपये, 185 रुपये, 186 रुपये.
हा सुपर आहे माल.
हे चालू आहे. 186 रुपये, 187 रुपये, 188 रुपये, 189, 190 रुपये, 191 रुपये, 192 रुपये, 193 रुपये, 194 रुपये, 195 रुपये, 196, 200 रुपये, 200, 200 रुपये.
मांड 96, 97, 98, 200 मांड.
मध्ये जास्त.
काय असं मागणं माझं तो नाही बोलणार की काय?
205 रुपये, 210 रुपये, 210, 215 रुपये, 220 रुपये, 225 रुपये, 230 रुपये, 235 रुपये, 240 रुपये, 245, 250 रुपये, 255 रुपये, 260 रुपये, 270 रुपये, इथं 270 रुपये, 275 रुपये, 275,
15 मांड. मांड 30. मांड. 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 मांडा. मांड. मांडा इकडं. 311 मांडा पुढं.
300 रुपये, 310 रुपये, 310, 15 रुपये, 320 रुपये, 325, 330, 335 रुपये, 340 रुपये, 345 रुपये, 345 ज्योतिराम.
311. 315 मांड.